माहेरी आले पण आजारपण पण माझ्या मागेच लागलेला. माहेरी आल्यापासून काय माझी एवढी तब्येत खराब झालेली ना, सर्दी, ताप, खोकला, थंडी एवढी वाजून आलेली. आणि नंतर समजलं की मला कावीळ झालेला. मग कावीळचं औषध घेण्यासाठी श्रुतीला घेऊन मी गेले चिकलठाण्याला. तिथे कावीळचं औषध देतात साखऱ्यामध्ये. तर म्हणजे मला लहान होते ना त्यावेळेस पण मी एकदा कावीळ झाला होता, तर गेले होते तिथं घेण्यासाठी आणि मला फरक पण पडला होता. मग परत तिथेच गेले आणि तिथनं औषध घेतलेलं. औरंगाबादमध्ये भरपूर ठिकाणी कावीळचं औषध देतात, पण मी ह्या ठिकाणावरूनच घेत असते. आणि तुम्हाला पण जर कुणाला कावीळ झाला असेल तर तिथे नंबर आहे त्यांचा, तुम्ही तिथे घेऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि त्यानंतर मग घरी आलो, श्रुती रेडी वगैरे झाली, तिला जॉबला जायचं होतं. त्या अगोदर ती म्हणे भाऊबीजीचं ओवाळायचं राहिलेलं आहे, तर मग बसली ती सगळ्यांना ओवाळण्यासाठी. किट्टू आणि कियानच होता, प्रणव पण बाहेर गेलेला होता, त्यासाठी त्याला नाही ओवाळलं. मग कियानचं ऑप्शन वगैरे करून घेतलं आणि किट्टूला पण ओवाळून घेतलं. कियानची एवढी गडबड सुरू होती ना पैसे देण्याची, आणि त्याला आत्तापासूनच सवय लावत आहे पाया वगैरे पडण्याची, कारण नंतर बहिणीची रिस्पेक्ट करायलाच हवं. बहिणी काय कायमस्वरूपी माहेरी राहत नाही, त्या थोड्या दिवसासाठीच येतात आणि लगेच जातात. तर तशीच माझी ताईही निघाली होती तिच्या सासरी जाण्यासाठी. मग तिला वाटं लावलं. आणि आज कियांचा डोस पण होता. माझी तब्येत एवढी खराब होती पण त्याचा डोस काही मिक्स मिस करू शकत नाही, कारण हे दीड वर्षाचं vaccination होतं. ऑलरेडी थोडंसं लेट झालेलं होतं. तर म्हणलं चला आता माहेरी आहे तर काही बाकीचे कामं तर नाही आहे, सगळे घेण्यासाठी पण आहे की यांना, मग vaccination घेऊन टाकूया. मग गेलेलो तर त्याला तोंडामध्ये पाजण्याचा एक डोस होता, हातामध्ये एक, दंडामध्ये सॉरी, आणि एक पायामध्ये होता. तर पायाच्या डोसची काळजी घेण्यासाठी सांगितलेली. तसं तर मला माहितीच होतं, कारण त्याचे आत्तापर्यंत vaccination मी एकही मिस केलेलं नाही आहे, सगळे वेळेवरती प्रॉपर घेत असते. मग इतका रडत होता ना तो, कारण कियान पण थोडासा वीकच झालेला इकडे आल्यापासनं, ते तो पण खूप आजारी पडला होता. कसं आहे ना, आम्ही आता बरेच दिवसापासून कुठे गेलेलोच नाही आणि घरात घरात राहण्याची सवय पडलेली, त्यामुळे बाहेर गेलो आणि बाहेरचं वातावरण काही सूटच झालेलं नाही. मग कियानला व्हॅक्सिन दिला आणि खूप रडत होता.
बांगड्या बघ.
मग घरी आलं, त्याला बर्फाने वगैरे शेकलं, पण ते काय मी तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही, कारण तो खूप जास्त रडत होता.
फक्त त्या प्लेनच चॉकलेट घेतलं तर बघ, दाखव एक.
त्याला आवरून आवरून ते शेकणंच मला अवघड झालेलं होतं आणि दिवसातनं तीन ते चार वेळा शेकायचं होतं.
चॉकलेट वापरलंय ना ग आता.
मग त्याला औषध पण पाजलं आणि तो झोपून गेला.
हम्म.
बाहेर आले आणि बघितलं तर काय हे बांगड्याच्या गाड्या आलेल्या होत्या, खूप छान छान बांगड्या होत्या. मग डेली यूजसाठी मी आणि ताईंनी घेतलेल्या. मग मी ज्या हातामध्ये घातल्या आहेत ना पन्नास रुपयाच्या चार अशा त्यांनी दिलेल्या, खूप छान आहेत. आणि म्हणलं चला मग तुमच्यासोबत पण दाखवूया. आणि त्यांच्याकडे सेट वगैरे पण छान छान होते. मम्मी मला नेहमी यांच्याकडनं घेऊन येत असते. मग मी बघायला आले आणि मम्मी मागून आलीच.
तिचं चा चालूच असतं, हे घे ते घे, म्हणलं नको, बस झालं, भरपूर आहे माझ्याकडे. अंत काय माझ्या हातामध्ये बांगड्या आणि कपाळाला टिकली तर काही ठेवतच नाही, त्यामुळे नकोच म्हणलं. आणि सगळेजण माझ्या लग्नाचे अल्बम बघण्यासाठी बसलेले होते. श्रुती त्यावेळेस नव्हती, ती सलूनला गेलेली होती. तिकडनं आली आणि तीही बसली लग्नाचे अल्बम बघण्यासाठी. माझं लग्न खूप शॉर्टकटमध्ये झालेलं आहे. कधीतरी तीही स्टोरी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.